राधानगरी तालुक्यातील आवळी बुद्रुक व आवळी खुर्द दरम्यान असणाऱ्या भोगावती नदीपात्रावर होणाऱ्या पुलाच्या कामास गती आली आहे. नदीपात्रात भराव टाकण्याचं काम पूर्ण झालंय. तसेच अन्य मशिनरी, नळे व इतर साहित्य आणलंय. आमदार प्रकाश आबिटकर यांनी या भोगावती नदीवर आवळी बुद्रुक आवळी खुर्द दरम्यान अकरा कोटी एकतीस लाखाचा पूल उभा करण्यासाठी मंजूर केला होता. या बांधकाचं बांधकामाचा शुभारंभ देखील मोठ्या थाटामाटामध्ये नुकताच झाला होता. या कार्यक्रमाला परिसरातील नेते मंडळींची उपस्थिती होती. विधानसभेच्या निवडणुका लागल्यामुळं व आचारसंहितेमुळं हे काम संथ गतीनं चाललं होतं. शेतकऱ्यांच्या ना हरकती व इतर काही रस्त्याची कामं देखील पूर्ण झाली असल्यामुळं या पुलाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. नदीपात्रापर्यंत जाण्यासाठी रस्ता पूर्ण केला जात आहे. आवळी बुद्रुक हे गाव बाजाराचं गाव असून या ठिकाणी Bank of India, post office, circle office अशी कार्यालये असल्यामुळं आवळी खुर्द, तरसंबळे, घोडेवाडी, कांबळवाडी, कळंकवाडी या गावातील नागरिकांना हा रस्ता व हे पूल फार उपयोगी ठरणार आहे. मात्र या पुलाची उंची किती, पिलर खांब, भराव कसा व किती याची भोसलेवाडी येथील नागरिकांना माहिती नसल्यामुळं संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. जास्त उंची व भरावा असल्यास भोसलेवाडीतील तीस कुटुंबांना संभाव्य पुराचा धोका अधिक निर्माण होईल असं त्यांना वाटतं. पूर काळात या कुटुंबांना अधिक धोका निर्माण होऊ नये म्हणून पुलाच्या बांधकामाचा भराव अधिक न करता पूर्ण पिलर करावेत अशी मागणी त्यांनी केली आहे. मात्र नदी प्रवाहाच्या पात्रात मोठे पिलर असून यातून उन्हाळ्यात व पावसाळ्यात देखील पाण्याचा प्रवाह वाहता राहणार आहे. रस्त्याकडे देखील काही पिलर बसवण्यात येणार आहेत. रस्त्याला जोडून हा पूल बांधण्यात येणार आहे. हा खुला खुला पूल असून त्याची उंची देखील वाढवण्यात येणार नाही. पावसाळ्यात या पुलावर महापुराचं पाणी देखील येणार आहे. मात्र रस्त्याकडेला थोडा भराव राहणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. Marathi S न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.
आत्ता सध्या आवळी बुद्रुक ते आवळी खुर्द या ब्रिजचे काम चालू आहे. नामदार प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून या कामाला चांगलीच गती आहे. त्यांची कायम वरच्यावर कॉल्स वगैरे येत असल्याने आम्ही चांगले त्याच्यावर फॉलो घेत चाल चालू आहे. भंडारी साहेब तसेच जगदीश सर यांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण या कामाचे हे काम मी अखेर बऱ्यापैकी मला वाटतं नव्वद टक्के या कामाची पूर्तता करून देऊ आणि हा रोड चालू करून देऊ. त्यामुळं आजूबाजूच्या परिसरातील लोकांना या रोडचा चांगला उपयोग होईल, शेतीला चांगला उपयोग होईल आणि या रोडपासून चांगला व्यवहार वगैरे चांगल्या लोकांचं इकडले होईल, हीच आमची अपेक्षा आहे. त्यामुळे मे महिना अखेर आम्ही हे ब्रिजचे काम पूर्ण करून देऊ.